बिझनेस आहे का?
ते बांधकामात कामाला.
कामाला जातात मजूर म्हणून. कशी आहे परिस्थिती घरची?
मी भाड्याने राहते सर. घर बीर काहीच नाही.
कधीपासून राहता?
मी आता म्हणजे लहानपणापासून इथे.
इथंच राहिला त्या भाड्याने राहताय. ओके, फ्रीज आहे का?
नाही नाही, मी ना तुमचा कार्यक्रम रोज यूट्यूबवर बघते सर. मला इच्छाच होती आज मी जिंकणारच.
कशी आहे परिस्थिती?
खूप गरीब आहे.
वाटलं होतं जिंकाल, म्हणजे आज फ्रीजची गरज आहे का तुम्हाला?
माझे स्वामी माझ्या सोबत आहेत. हो हो, जिंकायचे होते.
इच्छा होती जिंकायची? फ्रीज घ्यायचा विचार कधी केला नव्हता का?
केला होता पण पैसे नव्हते ना.
त्या काय होतं तरी माऊलीला फ्रीजची गरज. कार्यक्रमाची करामत आहे की किंवा हीच या कार्यक्रमाची म्हणजे खरी पुंजी आहे की अशा माऊलीच्या घरी, ते बघ दादा, धनंजय दादा, तुमचं बक्षीस अशा घरी गेले की ज्या माऊलीला खरंच गरज आहे, फ्रीजची गरज आहे.
सर की मला भावांकडून फ्रीज भेटेलच.
काय सांगाल आज?
भेटच भेटली मला.
फ्रीज नाहीच आहे तुमच्याकडे कसलाच?
कसलंच नाही.
उन्हाळ्यात
आणि राहते उन्हाळ्यात पण असंच. हो.
किती तुम्ही काय करता मग?
मी नर्स होती पहिले दवाखान्यात, आता मुलालाच सांभाळते मी घरी.
ते मालकांना किती पगार पडतो?
अं,
रोजानं जातात का?
सातशे रुपये रोज.
रोज. म्हणजे फ्रीज आज बावीस हजाराचा मोठा फ्रीज घ्यायचा म्हणल्यावर तुम्हाला एक दोन तीन महिने काम करावं लागेल.
हो.
आणि आज दिवाळीचं तुम्हाला गिफ्ट मिळालंय. ताईला या टाळ्या वाजू द्यात. या ताईला आज फ्रीज मिळालंय. अभिनंदन तुम्हाला, ह्या भावाकडनं ती भेट असणार आहे. येस, घेऊन या फ्रीज. येस.